मी एक गणपती सादर करते. या लाडाच्या पाहुण्याला पाट बसायला देईन, या लाडाच्या पाहुण्याला पाट बसायला देईन, आणि एकवीस मोदकाचा ताट पुढ्यात ठेवीन, आणि एकवीस मोदकाचा ताट पुढ्यात ठेवीन. असा देवाचा हा देव त्याला माझा नमस्कार, असा देवाचा हा देव त्याला माझा नमस्कार. त्याला वाहून फुलहार त्याचा करीन सत्कार, त्याला वाहून फुलहार त्याचा करीन सत्कार. भक्तिभावाने माथ्यावर फु दुर्वा फुले मी वाहीन, भक्तिभावाने माथ्यावर दुर्वा फुले मी वाहीन, आणि एकवीस मोदकांचा ताट पुढ्यात ठेवीन, आणि एकवीस मोदकाचा ताट पुढ्यात ठेवीन. माझे त्रिवार वंदन माझ्या गणेश देवाला, माझे त्रिवार वंदन माझ्या गणेश देवाला. नित्य नेमाने देवाची रोज करीन मी सेवा, नित्य नेमाने देवाची रोज करीन मी सेवा. रूप डोळ्यान पाहीन त्याचे दर्शन घेईन, रूप डोळ्यान पाहीन त्याचे दर्शन घेईन. आणि एकवीस मोदकाचा मोदकाचा ताट पुढ्यात ठेवीन, आणि एकवीस मोदकाचा ताट पुढ्यात ठेवीन. मला नको ती धनराशी, मला नको ती संपत्ती, मला नको ती धनराशी, मला नको ती संपत्ती. माझ्या घरात गणेशाची ही हीच राहू दे, माझ्या घरात गणेशाची राहू दे सुखान, माझ्या घरात गणेश ही राहू दे सुखान. नतमस्तक होईन त्याचे दर्शन घेईन, नतमस्तक होईन त्याचे दर्शन घेईन. आणि एकवीस मोदकाचा ताट पुढ्यात ठेवीन, आणि एकवीस मोदकाचा ताट पुढ्यात ठेवीन. धन्यवाद.
थांबा एकच मिनिट, एकच मिनिट.
मी
तीन.
एक शंकराचं भजन मी सादर करते. किती आवडी बेलाची शिवाला आवड बेलाची, किती आवड बेलाची शिवाला आवड बेलाची. झुळ झुळ गंगा मस्तकी वाहे, झुळ झुळ गंगा मस्तकी वाहे, बैठक वाघाची आवड बेलाची, शिवाला आवड बेलाची, शिवाला आवड बेलाची. अंगी लावूनी भस्म विभूती, अंगी लावूनी भस्म विभूती, फणी डोले नागाची, शिवाला आवड बेलाची, शिवाला आवड बेलाची. जटा मोकळा गळा रुद्रमाळा, जटा मोकळा गळा रुद्रमाळा, कोर शोभे चंद्राची, शिवाला आवड बेलाची, शिवाला आवड बेलाची. पायी खडावा त्रिशूल डमरू, पायी खडावा त्रिशूल डमरू, स्वारी नंदी, शिवाला आवड बेलाची, शिवाला आवड बेलाची. झुळ झुळ गंगा मस्तकी वाहे, झुळ झुळ गंगा मस्तकी वाहे, बैठक वाघाची, शिवाला आवड बेलाची, शिवाला आवड बेलाची. धन्यवाद.